नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राजकारण म्हटलं की विरोधी पक्षाबद्दल भ्रम पसरवणे, म्हणजे ज्याला आपण खोट्या नॅरेटिव्ह निर्माण करणे आणि त्या पसरवून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणे हे नेहमीच चालतं आणि यालाच बुद्धिभेद म्हटलं आहे. म्हणजे साम दाम दंड भेद हे जे चार प्रकार आहेत त्यापैकी बुद्धिभेद हा प्रकार नॅरेटिव्हचा. आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख माननीय PrakashAmbedkar, बाळासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत अशा खोट्या नॅरेटिव्ह नेहमीच पसरवल्या जातात. आणि मागच्या वेळी मी एकदा सांगितलं होतं की त्या कोणकोणत्या प्रकारच्या नॅरेटिव्ह होतात, तशीच आता एक होय त्याच प्रकारची एक नॅरेटिव्ह आता हळूहळू पसरवली जात आहे. या नॅरेटिव्हचं काय असतं माहिती आहे का? या प्रत्येक वेळी विरोधकांचे नेतेच नाही पसरवत, तर कधी कधी त्यांचे समर्थक जनतेमध्ये पसरवत असतात. समर्थक असतात, ते सर्वसामान्य माणसं असतात, परंतु विशिष्ट पक्षाचे समर्थक असतात. आणि सध्या सोशल मीडिया खूप मोठा झाला आहे. सोशल मीडिया म्हणजे काय, तर मुख्यतः फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे फार वाढलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. तर अशा सोशल मीडियावर नॅरेटिव्ह पसरवण्याचं प्रमाण आता वाढतं आहे आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आता स्वतंत्रपणे आपल्या समविचारी पक्षांबरोबर लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी समविचारी पक्षामध्ये आता जास्तीत जास्त पद्धतीने जे काही विरोध केला होता ओबीसीमधून आरक्षणाला, हो आरक्षणाला विरोध नव्हता, पुन्हा पुन्हा सांगतो मी, मराठा आरक्षणाला कोणाचाही विरोध नाही. आणि प्रकाश आंबेडकरांनी देखील स्पष्ट सांगितलं होतं की दोन ताटं याची कल्पना त्यांनीच मांडली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की ओबीसींच्या ताटातून काढून देऊ नये, तर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे. आणि त्यासाठीच त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली होती अतिशय यशस्वीपणे. जरी मीडियाने आपल्याला दाखवली नसले त्या यात्रेतली गर्दी वगैरे सगळी, तरी देखील ती यात्रा अतिशय यशस्वी होती हे दिसतंय. आणि त्यामुळेच त्यामुळेच आता विरोधक, त्यांचे समर्थक म्हणूयात आपण, सोशल मीडियावर नवीन नवीन नॅरेटिव्ह निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहेत. हा खेळ आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की नुकतेच राजीव गांधी, राहुल गांधी सॉरी राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी काल परदेशात जाऊन अशी एक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला जे अजिबात खरं नाही आहे, पण संभ्रम पसरवणं. मी राहुल गांधी यांच्यावर टीकाही करत नाही आहे किंवा भारतीय जनता पार्टीची बाजूही घेत नाही आहे, मात्र वस्तुस्थिती लपवून वेगळं काहीतरी सांगणे त्यांनी ओघाओघात सांगून टाकलं जे सत्य नाही आहे. तुम्हाला आम्हालाही माहिती आहे की आमची लढाई जी आहे म्हणजे काँग्रेस आणि बी जे पीची किंवा इंडिया आघाडी आणि एन डी एची, ती लढाई आहे ती शीख समुदायाला कडं घालू देण्यासाठी आणि पगडी घालू देण्यासाठी आहे.
काय सांगायचं यांना? सांगा, असं काही आहे का? शिखांना त्यांच्या धर्माचरणाला बंदी आहे का आपल्या देशात? संविधानाने तशी बंदी केली आहे, म्हणजे संविधान विरोधी वक्तव्य आहे. होय, संविधान विरोधी वक्तव्य केलं आहे आणि मी त्यांना दोष देत नाही, कारण हा एक लढाईचा भाग आहे. साम दाम दंड भेद मगाशी म्हटलं, त्यापैकी बुद्धिभेद करणे हा एक लढाईचा त्यांच्या राजकीय खेळीचा भाग आहे. पण तसंच आता PrakashAmbedkar यांच्या बाबतीत देखील होतं आहे, पहिलेपासून होत आलं आहे. एका नवीन नॅरेटिव्हला सामोरं जाण्यासाठी आता आपण सज्ज व्हायचं आहे. नवीन नॅरेटिव्ह कोणती? होय, नवीन नॅरेटिव्ह म्हणजे मागच्या वेळेच्या नॅरेटिव्ह तुम्हाला सांगितले आहेत मी की PrakashAmbedkar हे बी जे पीची बी टीम आहे आणि त्याकरता निखिल वागळे यांनी अनेक प्रश्न देखील उपस्थित केले होते. आधीपासूनच आरोप होतच आहेत की PrakashAmbedkar हे बी जे पीचे बी टीम म्हणून काम करतात आणि म्हणून बी जे पीच्या विरोधकांची मतं खाण्यासाठी उमेदवार उभे करतात किंवा उभे राहतात. त्यासाठी कुठलाही पुरावा नाही ठोस, कुठलीही काही माहिती नाही. खरं तर PrakashAmbedkar पूर्वीच सांगितलंय की मी बी जे पी आणि RSS सोबत जाईन. केव्हा? केव्हा? होय, फार मोठा प्रश्न त्यांनी विचारला, केव्हा? किंवा ही अट आहे की जेव्हा भाजप आणि RSS मनुवाद सोडतील, म्हणजे मूळ आंबेडकरी विचारधारेला PrakashAmbedkar घट्ट पकडून आहेत आणि मनुवाद, आता याच्यावर पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवावा लागेल. मनुवाद खरोखर सध्या समाजात आहे का? तो बी जे पी आणि RSS वापरते का? सर्वसामान्य जनतेमधील देखील हा मनुवाद सुप्त पद्धतीने दडलेला आहे, सुप्त पद्धतीने. कारण अजूनही आंतरजातीय विवाह फार कमी होत आहेत, आंतरधर्मीय विवाही का फार कमी होत आहेत. अजूनही लग्नाच्या वेळी आपल्या जातीचा वर किंवा वधू बघितली जाते, हे सत्य नाकारता येणार नाही आणि PrakashAmbedकरांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर आता नवीन नॅरेटिव्ह कुठली आहे याबाबत आहे. होय, मी जेव्हा सोशल मीडियावर वावरत असतो, मी ॲक्टिव्ह असतो, बघत असतो लोकांच्या कॉमेंट्स वंचित बहुजन आघाडीबद्दल लोक काय म्हणतायत ते, कुठल्या पक्षाचे समर्थक काय म्हणतायत ते. आणि आता एक नवीन आघाडी आलेली आहे, नवीन नॅरेशन. हे समर्थक लोक आहेत, कुठल्या पक्षाचे राजकारणी नेते नाही आहेत ते, पण हे समर्थक अशी नॅरेशन पसरवण्याच्या नादात आहेत जे पूर्णतः चुकीचं आहे. आणि ती नॅरेशन आहे की PrakashAmbedkar हे हिंदुत्ववादी झाले आहेत, हिंदुत्ववादी झाले आहेत. आणि त्यासाठी एका व्यक्तीने कॉमेंट केली होती एका पोस्टवर, PrakashAmbedkar यांच्याबद्दलची पोस्ट होती आणि त्याच्यावर कॉमेंट केली होती की PrakashAmbedkar आता हिंदुत्ववादी झाले आहेत. याचे कारण की आरक्षण बचाव यात्रेमध्ये निळे झेंडे फार कमी होते आणि पिवळे झेंडे जास्त होते, भगवे झेंडेही होते. आणि आंबेडकरवादी चळवळीच्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये हे सगळं जे स्वरूप होतं ते हिंदुत्ववादाकडे झुकणारं होतं. तसंच आपण बघितलं असेल की पत्रकार परिषद करताना काही वेळा प्रकाश आंबेडकरांनी एक लाल रंगाचा टीका लावला होता. म्हणजे आपण हलकंसं गंध लावतो देवाचं दर्शन घेताना, तसा एक लाल छोटासा टीका असतो, प्रत्येक वेळी नाही पण तो लावला होता एक दोन वेळा. आणि तसं म्हणत असं म्हटलं गेलं त्या कॉमेंटमध्ये की आणि म्हणून राजरत्न आंबेडकर यांच्या पक्षाला मत द्यावे किंवा राजरत्न आंबेडकर ज्यांच्यासोबत जातील त्यांना मत द्यावे, कारण प्रकाश आंबेडकर वा हे हिंदुत्ववादी होत आहेत. मला खूप गंमत वाटली. म्हणजे नॅरेशन बघा कशी पसरवली जाते. आंबेडकरी चळवळीतील लोकांमध्ये, पुरोगामी लोकांमध्ये, आणि पुरोगामीच आहेत आंबेडकरी चळवळीत सामील, पुरोगामी विचारांचे ते विशिष्ट जाती धर्माचे नाही आहेत, ते सगळ्या जाती धर्माचे आहेत. त्यांच्यामध्ये प्रकाश आंबेडकर हे हिंदुवाद हिंदुत्ववादी झाले आहेत काय किंवा होत आहेत काय, अशा प्रकारचे संभ्रम निर्माण करणं म्हणजे काय की वंचित बहुजन आघाडीचे समर्थक कमी करणं. अर्थात हिंदुत्ववाद, कट्टरतावाद ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हिंदुत्ववाद म्हणजे इतरांनी देशात राहायचेच नाही असं अजिबात नाही आहे. तुम्हाला माहिती आहे हिंदू धर्म सहिष्णू आहे, आधीपासून सहिष्णू आहे आणि या सहिष्णुतेची अनेक उदाहरणं मला सांगता येतील. पण जे कट्टर हिंदुत्ववादी आहेत की जे अधूनमधून मीडियावर सांगत असतात, सोशल मीडियावर, याच्या दुकानातून खरेदी करू नका, त्याच्या दुकानातून खरेदी करू, या धर्माच्या लोकांना जवळ घेऊ नका, यांच्याकडून खरेदी करू नका, हे माहिती आहे. सगळीकडे तसं होतं. म्हणजे एखाद्या विशिष्ट जातीवर टीका करणे म्हणजे आपण पूर्व पुरोगामी ठरलो हे अजिबात नाही आहे. तुम्ही किती चांगले आहात हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे, दुसरा किती वाईट आहे हे सांगून आपण चांगले आहोत हे कधीच सिद्ध होत नाही. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडला, होय सोडला, आणि कंटाळून सोडला, जातीवादाला कंटाळून, मनुवादाला कंटाळून त्यांनी अनेक प्र प्रयत्न केले हिंदू धर्मात काही बदल होतील असे, पण त्यांना यश आले नाही आणि त्यांनी शेवटी वैतागून हिंदू धर्माचा त्याग केला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी बावीस प्रतिज्ञा ज्या दिलेल्या आहेत ना, त्या किती लोक पाळतात हा प्रश्न आहे. पण त्या बावीस प्रतिज्ञांचा अर्थ असा अजिबात नाही की त्यांनी हिंदू धर्माचा तिरस्कार करायला सांगितला होता, अजिबात नाही. कारण बौद्ध धर्म हा कधीच तिरस्कार करायला शिकवत नाही, कधीच शिकवत नाही आणि शिकवणारही नाही. बौद्ध धर्माची शांतीची शिकवण आहे, अहिंसेची शिकवण आहे. त्यामुळे एखाद्या जाती धर्मावर टीका टिप्पणी करणे, त्यांना शिव्या घालणे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीच अपेक्षित नव्हते. आणि म्हणूनच त्यांनी प्रज्ञा, करुणा आणि शील, प्रज्ञा फार महत्त्वाची आहे याच्यातली. प्रज्ञा म्हणजे काय की आपल्या बुद्धीचा विकास आपण म्हणूयात, आपल्या ज्ञानाचा किंवा आपल्या दृष्टिकोनांचा विकास, आणि फार कठीण आहे ते, इतकं सोपं नाहीच आहे प्रज्ञा जागृत करणे. तर असा बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर प्रकाश आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत, या नात्याने ते बौद्ध धर्माचे पालन करतातच होय. मात्र ते टीका नाही करत, कुठल्याही धार्मिक गोष्टींवर टीका नाही करत किंवा देवदेवतांवर त्यांनी टीका केल्याची मी तरी अजिबात ऐकलेली नाही देवदेवतांवर टीका. तर ते टीका लावला म्हणून केवळ टीकावरून टीका शब्द आहे की टिळा लावला छोटासा म्हणून, किंवा ओबीसी आरक्षण बचाव या यात्रेमध्ये पिवळे झेंडे दिसले किंवा भगवे झेंडे दिसले आणि म्हणून निळ्या झेंड्याचे अस्तित्व समाप्त होतो आहे. झेंडे विचारधारा ठरवत नाहीत, विचारधारा ठरलेली असते आणि त्यानंतर झेंडे येतात. झेंडे विचारधारेचं प्रतीक असू शकतं. आणि ज्यावेळी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा होती तर स्वाभाविक आहे की त्या यात्रेमध्ये सगळ्याच जाती धर्माचे लोक येणार आणि ते आपला झेंडा घेऊन येऊ शकतात. मुख्य लढाई कशाशी आहे? ही धर्माची लढाई नाही, ही जातीची पण लढाई नाही आहे, ही संविधानासाठीची लढाई आहे. आणि संविधानाच्या सगळ्या गोष्टी प्रस्थापित करण्यासाठी, संविधानानुसार प्रत्येक भारतीयाला त्याचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी. आता भारतीय म्हणजे कोण? कारण कट्टरतावाद सगळीकडे. एक जो प्रवाह आहे तो प्रवाह म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तो प्रवाह असं पसरवतो, त्याच्यामध्ये मूल निवासी कन्सेप्ट आहे, तो देखील कट्टरतावादच आहे की यांनी भारतात राहू नये, हे परके आहेत, आर्य अनार्य, वैदिक अवैदिक, अनेक गोष्टी आहेत तशा. मात्र भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आणि संविधान स्वीकारल्यापासून जो जो या देशात राहतो आहे तो प्रत्येक भारताचा नागरिक आहे, त्याला आणि योग्य सन्मान मिळाला पाहिजे असं आपलं संविधान सांगतं. आणि म्हणून PrakashAmbedkar त्यांच्या यात्रेत जर तुम्हाला इतर रंगाचे झेंडे दिसले याचा अर्थ असा नाही की ते हिंदुत्ववादी झाले. मुळात हिंदुत्ववाद हा कट्टरतावाद नाहीच आहे, पण तरी देखील तसं अजिबात नाही. त्यांनी टीका लावला म्हणून ते हिंदुत्व झालं असं अजिबात होत नाही. त्यांची पुरोगामी विचारधारा आहे, संविधानाच्या दिशेने नेणारी विचारधारा आहे, संविधान प्रस्थापित करणारी विचारधारा आहे. आणि म्हणूनच तुम्ही अजिबात संभ्रमात पडू नका. कोणीही काही भ्रम पसरवले, नॅरेटिव्ह पसरवल्या तरी त्यात न अडकता PrakashAmbedkar यांच्यावर निष्ठा ठेवून आपण पुढे जायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.